शहरातील अनेक चौकात विना परवानगीचे बॅनर झळकलेले दररोज पाहायला मिळते आहे. आता मात्र मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांनी पदाचे सूत्रे हाती घेताच आपल्या दबंग कामाला सुरुवात केल्याचे दिसून आले. शहरातील अनेक चौकात विना परवानगी असलेल्या बॅनरवर मनपाने धडक कारवाई सुरू केली आहे. अठरा जुलैला अनेक ठिकाणी धडक कारवाई करण्यात आली आहे.
मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांनी आपल्या पदाची सूत्रे हाती घेताच शहरात धडक कारवाई करण्यास सुरुवात केली. स्वच्छता विभाग आणि अतिक्रमण विभाग कार्य हाती घेताच शहराचा दौरा करण्यात आला. आता शहरात आढळून येत असलेल्या अवैध बॅनरवर मनपाने धडक कारवाई करण्यास सुरुवात केली. मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांच्या आदेशाने अठरा जुलैला यशोदानगर, दस्तूरनगर ते एम I D C road, Kondeshwar नाकापर्यंत इलेक्ट्रिक पोलवर कोचिंग क्लासेस, ट्युशन क्लासेस दुकानाचे प्रसिद्ध बॅनर कारवाई करून संपूर्ण परिसराचे बॅनरवर जप्तीची कारवाई करण्यात आली. कार्यवाहीत अतिक्रमण पथक प्रमुख श्याम चावरे, लिपिक शेहबान, अतिक्रमण कर्मचारी व पोलीस यंत्रणा उपस्थित होते.